आज 7-8 वर्ष झालं प्रशासनात काम करतोय, पण माझ्या मनात जे मागचा जो माझा इतिहास होता, म्हणजे ज्या पद्धतीनं माझी जी वाटचाल झाली होती गरिबीची, ती माझ्या मनात अजून सुद्धा गेलेली नाही आहे. त्यामुळे ते कमी करावं दुसऱ्या म्हणजे जे ग्रामीण भागातली जी मुलं असतील ह्यांच्या आयुष्यात असं अडथळे येऊ नये ह्याच्यासाठी माझं नेहमी धडपड आहे. त्याच्यामुळे मी गेल्या 4 वर्षात तुम्ही बघत असाल विटा आणि आटपाडी ह्या दोन ठिकाणी जे आपलं ट्रस्ट आहे साध्य फाउंडेशनच्या अंतर्गत 2 लायब्ररी चालू केल्या. त्याचं एकच इंटेन्शन होतं मला हे करण्यामागचं की ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना हे स्पर्धा परीक्षा काय कळलं पाहिजे आणि एक वातावरण निर्मिती झाली पाहिजे. आणि वातावरण निर्मिती झाल्यानंतर म्हणजे मी नेहमी म्हणत असतो की UP आणि बिहारसारख्या राज्यातनं सगळ्यात जास्त अधिकारी सिलेक्शन का होतं की बाबा तिथे एक वातावरण निर्मिती ती करून ठेवलेली आहे. आणि माझी त्या भावनेतनं मी ह्या 2 लायब्ररी चालवली आणि गेल्या एक 3 वर्षामध्ये कमीत कमी 150 ते 200 मुलं तिथं शासकीय सेवेत गेली. हा एक माझा सामाजिक कार्याचा भाग मी तुम्हाला सांगितला. हे करत असताना मी जसं तुम्ही मगाशी म्हटलं की तुमचं बरं चाललंय, नोकरीत बरं चाललंय. मी आत्ता आयकर उपायुक्त म्हणून मुंबईला पोस्टिंग आहे, पुढच्या वर्षी माझा जॉईंट कमिशनर संयुक्त आयुक्त म्हणून प्रमोशन पण होईल आणि एकदम सर्व्हिस चांगली आहे, सगळ्या फॅसिलिटीज आहेत. तुम्हालाही माहिती आहे की IRS ही किंवा IAS IPS ह्या ज्या नोकऱ्या आहेत सगळ्यांचं स्वप्न असतं किंवा देशातल्या प्रशासनातल्या सर्वोच्च ह्या नोकऱ्या आहेत. आणि ह्याच्यामध्ये प्रत्येकाला असं वाटत होतं की म्हणजे जे तयारी करत असतात म्हणजे जे विद्यार्थी वगैरे ह्यांना असं वाटत असतं की सगळ्यात आम्हाला ते नको तशा टाईपचं पद वगैरे भेटावं. पण हे भेटत असताना भेटल्यानंतर बरीच लोक तुम्ही जसं म्हटलं ती खरी गोष्ट आहे की थांबतात किंवा आपलं आपलं ऑफिस फॅमिली हे चालू असते.
तेच आहे ना, म्हणजे शक्यतो बऱ्यापैकी जे नोकरदार किंवा पांढरपेशी समाज म्हणतो आपण, ते आपलं घर, आपला व्यवसाय किंवा आपली नोकरी ह्याच्या पलीकडे जात नाहीत. पण तुम्ही हे सगळं तुमचं सुरळीत असताना तुम्हाला हे का करावं वाटतं की असं काय की आपण बाहेर पडलं पाहिजे, लोकांसाठी केलं पाहिजे?
बरं, मी जसं म्हटलं की माझा जो बॅकग्राऊंडच होता तसा गरिबीतनं गेल्यामुळे मला ज्या ज्यावेळेस मी गावाकडे येतो, समजा आई वडील माझे गावाकडे राहत असल्यामुळे मी ज्यावेळेस इथं येतो आणि लोक मला भेटायला येत असतात त्यावेळेस मला जनतेचे जे लोकांचे प्रश्न आहेत हे आत्ताच नाही गेल्या आणि हे UPSC pass झाल्यानंतरच नाही, त्याच्या आधी पण मी ज्यावेळेस जे जे हॉस्पिटल MBBS करत होतो ह्या भागातले बरेच पेशंट मी तिथं बोलवून घ्यायचो आणि त्यांना ट्रीट करायचे. म्हणजे ही सेवा जो भाव आहे हा माझ्यात पहिल्यापासूनच आहे. आणि आत्ता जसं मी म्हटलं की एवढा सगळा अभ्यास केल्यानंतर जग बघितल्यानंतर अल्टिमेट माझं कन्क्लुजन हे आहे की तुम्हाला जर स्वतःशी म्हणजे काही गोष्टी आपण स्वतःला ज्यावेळेस विचारतो की तुला आयुष्यामध्ये काय अचीव करायचं आहे, त्यावेळेस मला माझं त्याचं आन्सर, माझं स्वतःचं मला आन्सर आहे की जो हा प्रवास आहे जीवन मरणाचा, ह्या प्रवासामध्ये बऱ्याच लोकांच्या आयुष्यामध्ये जर तुम्ही इम्पॅक्ट करू शकला, त्यांच्या आयुष्यामध्ये काय बदल घडवू शकला, तर खऱ्या अर्थानं ते तुमचं सगळ्यात जास्त मोठी अचिव्हमेंट ती आहे. ह्या.